पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा नाथ कोटी ब्रह्मांड नायक राजा विराज सच्चिनंद सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. नाम हा सुखाचा लिलोक ठेवा, नाम हा सुखाचा लिलोक ठेवा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा. नाम रंगी रंगुनिया भोग भोग सारे, नाम रंगी रंगुनिया भोग भोग सारे, चिन्नानंद आनंदाचे खेळू देत वारे, चिन्नानंद आनंदाचे खेळू देत वारे. नाम भक्तीचा गाभारा मनाचा भरावा, नाम भक्तीचा गाभारा मनाचा भरावा. ज्या पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा. जळापरी निर्मळ तुझे चिंत तू, जळापरी निर्मळ चिंत तुझे, जळापरी निर्मळ तुझे चिंत तुई ठेव, कधी जिवारी कुणाच्या घालू नको गाव, कधी जिवारी कुणाच्या घालू नको गाव. नामदीप अंतर तेवताच ठे, नामदीप अंतरात तेवताच असावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा. नामदीप अंत यज्ञ हाच देव परिणाम थोर ठेव, यज्ञ हाच देव परिणाम थोर ठेव, मानवाच्या गाभाऱ्यात शुद्ध ठेव भाव, मानवाच्या गाभाऱ्यात मनायाच्या गाभाऱ्यात शुद्ध ठेव भाव. श्वासोश्वास अंतरीचा नामरूपी व्हावा, श्वासोश्वास अंतरीचा नामरूपी व्हावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा.
सदाचारी संयमाने नियम नित्य पाळा. सदाचाया संयमाने नियम नित्य पाळा. तुझ्या रे तुझ्या रे परपंचा समान एक खेळ. तुझ्या रे परपंचा समान एक खेळ. राम करविता कर्त्य सदा आठवावा. राम करविता कर्त्य सदे सदा आठवावा. आणि पदावरी आयुष्याच्या सदा, पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा. पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा. पदावरी आयुष्याच्या नाम हा इसावा. नाम गाईन रमुनी तुझ्या साथी समर्था. नाम गाईन रमुनी तुझ्या साथी समर्था. उभ्या जीवनात तुझ्या खरोखर अर्थ. उभ्या जीवनात तुझ्या खरोखर अर्थ. नाम हाच आयुष्याचा मार्गदीप व्हावा. नाम हाच आयुष्याचा मार्गदीप व्हावा. नाम हाच आयुष्याचा मार्गदीप व्हावा. पदावरी आयुष्याच्या नाम हाच विसावा. पदावरी आयुष्याचा नाम हाच विसावा. पदावरी आयुष्याचा नाम हाच विसावा. समाधान समाधीचे नको करू भंग. समाधान समाधीचे नको करू भंग. मान मान मारतब सत्ता बदलती रंग. मान मान तब सत्ता बदलती रंग. राम रंग रंग तो प्रेमाचा ध्यास तू घ्यावा. राम रंग रंग तो तू प्रेमाचा ध्यास घ्यावा. आणि पदावरी आयुष्याच्या नाम इसावा. पदावरी आयुष्याच्या नाम हा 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 इसावा. नमस्कार.